नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज काही शिलाईचा व्हिडिओ टाकायला जमला नाही. मी फक्त आज ब्लाऊज कटिंग करून ठेवले, कारण की आज गुरुवार असल्यामुळे, उपवास असल्यामुळे मी आता देवीला प्रसाद बनवते, गाजराचा हलवा. चला या बनवते, बघा कसा बनवते. गाजराचा हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथे पहिलेच गाजरं खिसून ठेवलेले आहेत. हे तूप आहे, घरचं तूप आहे, हे बघा. एक वाटी गूळ घेतला आहे. तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही साखर टाकू शकता. गूळ हा ऑप्शनसाठी आहे, तुम्हाला स्किप पण करू शकता. हे मी ड्रायफ्रूट चिरून घेतलेले आहेत. इथे वेलची पावडर आहे, जायफळ आहे. आता आपण हलव्याला सुरुवात करूया. आणखीन दूध घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊया. त्याच्यामध्ये किसलेले गाजर टाकूया. हे बघा, चमच्याने हलवून घेऊया. थोडा वेळ पाच दहा मिनटं त्याची व्यवस्थित वाफ काढून दे घ्यायची. हलव्यामधले पाणी थोडंसं गाजरामधलं आटलं पाहिजे, तरच तो हलवा छान लागेल. आणि हा कमी साहित्यामध्ये खूप छान हलवा बनतो. मी असाच नेहमी बनवते हलवा. आज माझ्या मुलांना पण खायचा होता, त्यामुळे म्हटलं चला आज हे पाच दहा मिनटं जरा वाफवून घेऊया त्याला. आता पाच मिनटं झालेले आहेत. आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. करीबन हे अर्धा लिटर तरी दूध ला अर्धा लिटरला थोडंसं कमी दूध लागेल. याच्यामध्ये दूध टाकून घेऊया आपण. दुधामध्ये छान असा कलर आलाय बघा त्याला, लाल मस्त गाजराचा. हे पाच दहा मिनटं जरासं आपण त्याला शिजवून घेऊया. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये बाकीचं टाकूया. दुधामध्ये छान अशी गाजरं शिजवून द्यायची. त्याच्यातलं दूध आटलं की नंतर आपण त्याच्यामध्ये गूळ टाकूया. अजून पाच मिनटं लागतील त्याला.
तर मस्त आपलं त्याच्यामध्ये दूध गाजरामध्ये व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ टाकूया. शक्यतो सगळेजण साखर टाकतात, पण माझ्या घरी साखरेचे पदार्थ काय थोडे कमी आवडतात, त्यामुळे मी जास्त करून गुळाचंच बनवते. आता एक वाटी गूळ टाकूया. गूळ तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे किती पण टाकू शकता, जसं तुम्हाला गोड हवं आहे तसं. मी थोडासा वाटीला कमी टाकते. ओके, तर गूळ चांगला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि अजून थोडा गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची, म्हणजे लगेच होतो तो. आता थोडंसं गुळाचं याला पाणी सुट सुटलेलं आहे. याच्यामध्ये दूध आता आपलं आणि गूळ आटत आलेला आहे व्यवस्थित. आता आपण त्याच्यामध्ये याच्यामध्ये खवा पण तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे खवा नाही आहे. शक्यतो मी खवा काय टाकत नाही. याच्यामध्ये दुधावरची शाई वगैरे हे सुद्धा टाकू शकता तुम्ही, छान लागतो. आता छान बनला आहे, त्याच्यातलं दूध आणि गूळ एकजीव झालेला आहे. हे बघा, आता मस्त आपलं मस्त असा हलवा तयार झाला आहे. तर त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट ॲड करूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट टाका, नाही टाका चालेल. माझ्याकडे अवेलेबल आहे तर मी टाकते. ड्रायफ्रूट टाकून मस्त हलवून घेऊया त्याला. हा बघा, मस्त झालाय हलवा. तुम्ही कसा बनवता ते मला कमेंटमध्ये सांगा. आता आपला हलवा बनवून तयार झाला आहे. आता आपण त्याच्यावरती थोडीशी वेलची पावडर टाकूया. हे बघा, माझ्याकडे वेलची पावडर तयारच असते केलेली, त्यामुळे मी थोडीशी चिमूटभर वेलची पावडर टाकूया. हे बघा, अशी गॅस बारीक करायचा, नाही तर जळून जाईल तो. याच्यावरती थोडंसं जायफळ किसून टाकायचं, आपण टाकूया. हे बघा, थोडीशी टाकायची जायफळ पावडर, कारण जायफळमध्ये थोडंसं झोप येते, <laughs> त्यामुळे थोडीशी टाकायची. ओके, आपण गॅस धीमी आचवर ठेवला होता. आता आपण बंद करूया गॅस. हलवा is done. आता आपण बाउलमध्ये काढून, तुम्ही ड्रायफ्रूट वरून पण टाकू शकता. मी तर आतमध्येच टाकलेलं आहे, कारण वरून टाकलं ना की तो ते मिक्स होत नाहीत, म्हणून मी आतमध्येच टाकून दिलेलं आहे. हा बघा माझा हलवा तयार झाला, देवीसाठी प्रसाद तयार झाला. कसा वाटतोय तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. Okay, thank you.